नमस्कार, मी कल्पना नवगिरे, Sharvari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. आज चौथी माळ आहे आणि चौथ्या माळीची पूजा आज आपण करून घेणार आहोत. त्या अगोदर आपण जी तिसऱ्या माळीची पूजा केलेली आहे ती हार, फुलं, वेणी हे निर्माल्य आपण सर्व एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे सर्व निर्माल्य आपल्याला अगदी व्यवस्थित असं उचलून घेऊन एका भांड्यामध्ये ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आईसाहेबांच्या फोटोला हळदी, कुंकू, अक्षत आणि फुलं वाहून नमस्कार करून घ्यायचा आहे. जे देव आपण घटी बसवलेले आहे त्यांनासुद्धा आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता आणि फुलं वाहून त्यांची पूजा करायची आहे. हे देव आहे तिथे आणि तशीच आपल्याला पूजा करायची आहे. हे देव आपल्याला हलवायचे नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला घटाला माळ घालायची आहे, वावरीला पाणी द्यायचं, दिव्याला भरण म्हणजेच तेल घालायचं, त्याचप्रमाणे नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची असते. हे सर्व नैमित्तिक कामे आहेत आणि ती आपण सकाळी करून घेत असतो. आज आपण फोटोसाठी हार, त्याचप्रमाणे घटासाठी माळ, वेणी आणि पानाचा विडा बनवून घेतलेला आहे. आज आपण केशरी फुलांचा हार आईसाहेबांच्या फोटोला घालणार आहोत आणि माळही आजची केसरी फुलांचीच आहे. अशा प्रकारे आपण आईसाहेबांना हार घातलेला आहे आणि सुंदर असं आईसाहेबांचं रूप आजचं दिसत आहे. आज 6 ऑक्टोबर आणि चौथी माळ आहे. आजचा रंग आहे नारंगी. आज नारंगी रंगाची वस्त्र परिधान करून पूजा केली जाते. त्याचप्रमाणे आज आईसाहेबांचं स्वरूप आहे देवी कुष्मांडा. आजचं देवींचं चौथ्या माळीचं स्वरूप देवी कुष्मांडा हे आहे आणि या स्वरूपाची चौथ्या माळीला पूजा केली जाते. आजची माळ आहे केसरी फुलांची. केसरी फुलांची माळ म्हणजेच त्यामध्ये तेरडा, अबोली, तीळ आणि केसरी झेंडू या फुलांचा वापर करून माळ बनवली जाते आणि तीच माळ आपल्याला घटाला अर्पण करायची आहे. आजचा नैवेद्य आहे मालपोह्यांचा. आज मालपोहे किंवा गोडपुऱ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे बुद्धिकौशल्य वाढून निर्णय घेण्याची क्षमता वाढते. आजची जी कुष्मांडा देवीची पूजा आहे ती केल्यामुळे जी फलप्राप्ती होते ती देवी कुष्मांडा यांची पूजा केल्यामुळे रिद्धिसिद्धींची प्राप्ती होते व सर्व रोग दूर होऊन आयुष्य आणि यशामध्ये वृद्धी होते असं म्हणतात. तर आपण आता आईसाहेबांना वेणी अर्पण करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आईसाहेबांचा पाण्याचा तांब्या आपण भरून ठेवलेला आहे. आता आपल्याला दिव्याला भरण म्हणजेच तेल घालून घ्यायचं आहे. दिव्याची काजळी आपल्याला काढून घ्यायची आहे. मंद आणि शांत असा हा दिवा तेवत आहे, त्याला काजळी अजिबात आलेली नाही. आपण काडीच्या साहाय्याने वात पुढे करून घेतलेली आहे. आपण जे वावरीमध्ये धन पेरलेलं आहे ते धन छान असं उगवलेलं आहे आणि आता त्याची वाढसुद्धा होत आहे. अशा प्रकारे आजची पूजेची आरास आपण करून घेतलेली आहे आणि सुंदर आणि मन प्रसन्न होईल अशी ही सगळी पूजा वाटत आहे. आपण आईसाहेबांचा पानाचा विडा बदललेला आहे. नवीन विडा त्यांना अर्पण केलेला आहे. आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आजचा नैवेद्य आहे मालपोह्यांचा. आपण इथे मालपोह्यांचा नैवेद्य दाखवणार आहोत. हा नैवेद्य दाखवून आपण इथेच घटासमोर हे नैवेद्याचं ताट ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला अगरबत्त्या ओवाळून घ्यायच्या आहे. अगरबत्त्या ओवाळून झाल्या की आपण आरती करणार आहोत. आरतीचं ताट आपण तयार केलेलं आहे आणि तुपाचं निरांजन आपण प्रज्वलित करून घेणार आहोत. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासोनी घट स्थापना करुणी हो. ही नवरात्रीची म्हणजेच घटस्थापनेची आरती आपण पूर्ण केलेली आहे. आता आपण कापूर प्रज्वलित करून कापूर आरती करणार आहोत. कापूराची ज्योत अंबे ओ वाळू तुझला, भवानी ओ वाळू तुझला, देह भावे अहंकार, देह भावे अहंकार, अंबे चरणी वाहिला. धूप झाले, दीप झाले. आता आपण नैवेद्य दाखवून आरती करून घेतलेली आहे. आजची आईची पूजा आपण छान अशी केलेली आहे. आईसाहेब म्हटलं की वातावरणात अगदी बदल झालेला आहे आणि खूप सारं प्रसन्न असं वातावरण तयार झालेलं आहे. उद्याचा म्हणजे पाचव्या माळीचा व्हिडिओसुद्धा अपलोड केला जाईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर Sharvari's Kitchenला सबस्क्राईब.